शिर्डीच्या श्री साईबाबा संस्थान प्रशासनातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. साई संस्थानच्या तब्बल सत्तेचाळीस विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांवर शिर्डी पोलीस ठाण्यात अपहाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई उच्च न्यायालयांच्या संभाजीनगर खंडपीठाच्या आदेशानंतर करण्यात आली असून साई आश्रम प्रकल्पातील तब्बल सत्याहत्तर लाख तेरा हजार रुपयांच्या विद्युत साहित्याच्या अपहाराचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. साई संस्थानच्या अखत्यारीत असलेल्या साई आश्रम संकुलात दोन हजार बावीसमध्ये मोठ्या प्रमाणावर विद्युत साहित्य चोरी झाल्याचा आरोप करण्यात आला होता. या प्रकरणात योग्य कारवाई न झाल्याने तक्रारदार संजय काळे यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. याचिकेवरील सुनावणीनंतर न्यायालयाने तक्रारदाराच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. न्यायालयाच्या आदेशानंतर शिर्डी पोलिसांनी साई संस्थानचे सत्तेचाळीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर भारतीय दंडसंहिता कलम तीनशे एकोणऐंशी चोरी, तीनशे एक्क्याऐंशी नोकरीत असताना चोरी, चारशे आठ विश्वस्त व्यक्तीने अपहार, चारशे नऊ शासकीय सेवकाने अपहार, चारशे पासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे एकाहत्तर खोट्या कागदपत्रांची निर्मिती आणि वापर, तसेच एकशे वीस बी कटकारस्थान आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पोलिसांकडून संबंधित अधिकाऱ्यांची कागदपत्रे, स्टोअर रेकॉर्ड्स आणि बिलांचा तपास सुरू आहे. साई संस्थानचे विभाग प्रमुख आणि ठेकेदार यांच्या संगनमताने विद्युत साहित्याची चोरी करून खोटी बिलं तयार करण्यात आली असल्याची शंका काळे यांनी उपस्थित केली असून साई संस्थांच्या निधीतून भाविकांच्या पैशांचा मोठ्या प्रमाणावर अपहार झाला आहे. आम्ही दोन वर्षांपासून न्याय मिळवण्यासाठी लढत आहोत. अखेर न्यायालयाने आमच्या तक्रारीची दखल घेतली आणि आज न्याय मिळण्याचा पहिला टप्पा सुरू झाला आहे.
साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी येथे विद्युत विभागामध्ये सन दोन हजार बावीसमध्ये बावीस हजार पाचशे रुपयाची चोरी झाली होती. त्या अनुषंगाने तक्रार केल्यानंतर साईबाबा संस्थानने एक अंतर्गत लेखापरीक्षण केलं आणि त्यामध्ये चौसष्ट हजार चौसष्ट लाख रुपयाची चोरी सापडली गेली. नंतर साईबाबा संस्थानने प्रेस समितीकडनं एक पुन्हा एकदा लेखापरीक्षण करण्याचा प्लॅन केला आणि त्यामध्ये सत्याहत्तर लाख रुपयाची चोरी सापडली. इतकं साहित्य संस्थांच्या विद्युत विभागातनं गायब होतं. तर दोन हजार तेवीसमध्ये विद्युत विद्युत विभागातल्या झालेल्या ह्या अफरातफरीच्या चोरीच्या संदर्भामध्ये मी शिर्डी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्यांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली नाही म्हणून अधीक्षक पोलीस पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्याकडे तक्रार केली सी आर पी सी एकशे चोपन्न अंतर्गत. त्यांनीही कुठल्याही प्रकारची कारवाई नाही केली आणि पोलिसांनी मला स्पष्ट सांगितले की जरी लेखापरीक्षणामध्ये घोटाळा दिसला असला किंवा चोरी झाल्या दिशे निदर्शनास येत असेल तर ही तक्रार देण्याचा अधिकार साईबाबा संस्थानला आणि तुम्हाला नाही. मी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेची सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये ललिता कुमारच्या जजमेंटप्रमाणे सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे, त्या जजमेंटमध्ये जर कोणीही दखलपात्र गुन्हा केला असेल, सामान्य नागरिक देखील आपली एफ आय आर दाखल करू शकते. या धर्तीवरती उच्च न्यायालयाने मला परवानगी दिली की साईबाबा संस्थानच्या ज्या लोकांनी ही चोरी केलेली आहे त्यांच्यावरती फिर्याद द्यावी आणि शिर्डी पोलीस स्टेशनने ही फिर्याद तीन अकरापर्यंत घ्यायची, तीन नोव्हेंबरपर्यंत घ्यायची आणि उच्च न्यायालयामध्ये त्या फिर्यादीची कॉपी दाखल करायची. आज मी शिर्डीमध्ये गेलो असता शिर्डी पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली. साईबाबा संस्थानने या सत्याहत्तर लाखाच्या संदर्भामध्ये सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना दोषी धरलेला असून त्यापैकी एकोणचाळीस लोकांनी त्यांचे पैसे परत केलेले आहेत. साईबाबा संस्थांच्या ह्या झालेल्या घोटाळ्यामध्ये, या चोरीमध्ये, अफरातफरीमध्ये शिर्डी पोलीस स्टेशनने आज सत्तेचाळीस लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. यात प्रामुख्याने माझी अशी मागणी आहे की साईबाबा संस्थांच्या लेखापरीक्षण विभागाच्या प्रमुखाने तसाच डेस्कटॉप विभागाच्या प्रमुखाने, या दोघांनी मिळून एक दोघं व्यक्ती एकच आहे, यांनी संगनमताने डेस्कटॉप कमी दाखवणे आणि भ्रष्टाचार करणे ही जी दोन हजार सतरापासून दोन हजार तेवीस पर्यंत मालिका लावली ती विद्युत विभागात ओळखी झालेली आहे. भविष्यामध्ये अशा प्रकारची इतर विभागांमध्ये जर चोरी झालेली असेल तर त्याची देखील दखल पोलिसांनी घ्यावी आणि कडक कडक कारवाई करावी. साईबाबा संस्थांच्या विद्युत विभागामध्ये तीस कोटी रुपयाचा आत्ता माल शिल्लक आहे आणि हा किती माल आहे याची कुठेही नोंद नाही, त्याची कुठल्याही प्रकारची मोजदाद केलेली नाही. प्रधान जिल्हा न्याय न्यायाधीश सुधाकर यार्लगड्डा यांनी त्यांच्या पत्रामध्ये स्पष्ट केलं होतं की साईबाबा संस्थांच्या विद्युत विभागामध्ये असलेला डेस्कटॉप फिजिकली म्हणजे प्रत्येक वस्तू मोजून ती डेस्कटॉपच्या रजिस्टरला सारखी आहे की नाही याची तपासणी व्हावी, परंतु लेखापरीक्षकांनी कुठल्या प्रकारची कारवाई केलेली नाही. याचा अर्थ ह्या विद्युत विभागामध्ये पाच ते सात कोटी रुपयाचा घोटाळा असण्याची शक्यता आहे. ही माझी मागणी आहे की पोलीस यंत्रणेने तपास पूर्ण करावा, काळजीपूर्वक तपास करावा आणि दोषींना गजाआड टाकावं. जय हिंद.
साई संस्थान हे राज्यातील सर्वात श्रीमंत धार्मिक संस्थान मानले जाते. अशा ठिकाणी इतक्या मोठ्या रकमेचा अपहार झाल्याची बाब समोर आली असून हा अपहार कर्मचाऱ्यांनी केल्याचं देखील समोर आलं आहे. या प्रकरणाने अहिल्यानगर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभरातही खळबळ उडाली आहे. या प्रकरणात पोलीस कसा तपास करणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI, Shirdi वाहिनीच्या बातम्यांकरिता अहिल्यानगर.